त्याची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे. हा माझा ग्रामपंचायतला हा माझा म्हणजे हे आहे. आणि त्यामुळे इथं आता सगळे उडवाउडवीचे उत्तर दिले. जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी येऊन मला समाधान करत नाही माझ्या याला, तोपर्यंत मी इथून उठणार नाही. हा माझा या निमित्तानं, या धरणे आंदोलनानिमित्तानं हा माझा
हे बाकीचे जे मुद्दे आहेत, हातगाव शिवारातील शेतरस्ते हमी योजना किंवा तरतूद असलेल्या शासकीय निधीमधून काम करण्याबाबत, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे? सगळ्या मुद्द्याबद्दल एक एक मुद्दा घ्या.
हां, तुम्ही रोजगार हमी योजनेमध्ये शिवार रस्त्याचे रस्ते काम रोजगार हमीमध्ये होऊ शकत नाही, म्हणून आमचं म्हणणं आहे की तुम्ही ठराव देऊन आणि ग्रामपंचायत लेवलवरून तुम्ही मागणी करा. जिल्हा नियोजन समितीमध्ये जर समजा हा रस्ता टाकला तर तिथून आपल्याला कोट्यावधी रुपये येऊ शकते, हा कुठून दुसरा येऊ शकत नाही. आणि रस्त्याला, शेतकऱ्याच्या रस्त्याला कोटी रुपये पाहिजे तरच रस्ते होऊ शकतात. 10-15 लाखात शेतकऱ्याचे कोणतेही रस्ते होऊ शकत नाही. त्यामुळे आमचं म्हणणं एकच आहे की तुम्ही पाठपुरावा करा, त्याचं नियोजन करा आणि नियोजन करून ते पैसा आणण्याचा प्रयत्न करा. राहिला हा आपल्या याच्या शेतरस्ते रोजगार हमी योजनेमधून, रोजगार हमी योजनेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो, वर लेवलपासून तर खाल लेवलपर्यंत. आमची त्याची चौकशी करून जो गावातला जो रोजगार सेवक आहे किंवा त्याची चौकशी करून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. मी म्हणत नाही, ह्या तक्रारी माझ्यापर्यंत आलेल्या आहे. गावात अशा दबक्या आवाजात हे लोक बोलतात, पैसे घेतो म्हणून बोलतात, त्यामुळे त्याची चौकशी खातेनिहाय चौकशी करून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. विषय दुसरा <clears throat> हात शिवारमध्ये रोजगाराचा झाला. त्याच्यानंतर दलित वस्ती सुधार योजनेचा मी 2,25,000 रुपयाचा आपल्याला यापूर्वीच तुम्हाला सांगितलेलाच आहे. ग्रामपंचायतचे संपूर्ण खाते चौकशीबाबत सांगितलेलाच आहे. आता तुम्हाला माझ्या त्या कोणत्या गावाबद्दल, कोणत्या याच्याबद्दल विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता.
ग्रामपंचायतच्या संपूर्ण खात्याची चौकशी करून झालेल्या भ्रष्टाचाराची 2,25,000 रुपये दलित वस्ती सुधार, त्याच्यानंतर ग्रामपंचायतचे संपूर्ण बँक खाते याबद्दल ऑडिट झालेलं आहे, त्याच्यामध्ये काय खोटं आढळलं तुम्हाला?
खोटं झालेलं आहे, त्याची 39(1) मध्ये केस दाखल आहे ग्रामपंचायतच्या सरपंच आणि याच्यावर, आणि त्याच्यामध्ये खूप मोठा आहे. 21-22चा ऑडिट झालेलंच नाही. ऑडिट केलं का नाही की पूर्ण भ्रष्टाचार असल्यामुळे ते संपूर्ण डॉक्युमेंट दाबलेले आहे, त्यामुळे भ्रष्टाचार झाला हे सगळं उघड आहे. आणि जे जे म्हणजे त्याचे ऑडिट नोट्स मिळाल्या त्याच्यावर आम्ही 39(1) मध्ये केस दाखल केलेली आहे कोर्टामध्ये, जिल्हा शिवकडे.
पाणी पुरवठा व इतर खात्यांची संपूर्ण सविस्तर चौकशी करून अहवाल मिळण्याबाबत आपण जे सांगितलेलं आहे,
हां, त्याचे पाणीपुरवठ्याचे कामं झाले. आता सरपंचानं मला सांगून गेला की एवढे एवढे रुपयाचं आम्ही हे काम केलं, ते काम केलं, कुठून केलं, कसं केलं आम्हाला माहीत नाही ना, जनतेला माहीत नाही आहे, नागरिकाला माहीत नाही आहे. काम केलं परंतु कसा पैसा खर्च करण्यात आला, कुठं काय टाकलं, हा संपूर्ण लेखाजोखा, किती खर्च झाला, किती कामावर काय ऑडिट, याचे तर सगळं MBCC वगैरे हे तर सगळं अधिकाऱ्याजवळच असेल ना, हे आम्हाला दाखवण्यात यावं म्हणून म्हणतो की त्याची संपूर्ण चौकशी करण्यात यावी. चौकशी अंती सगळं त्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे.
आणि हे मंगलम कार्यालयाबद्दल अनधिकृत बांधकाम जे आहे ते जे आपण आरोप करताय ते कशावरून करताय?
माझ्यापुढे सर्व फाईल आहे, कागद आहे त्याच्यावर. कारण की त्यांनी 2015पासून मंगल कार्यालय चालवत आहे आणि 2023मध्ये ते ग्रामपंचायतला बांधकाम परमिशन मागत आहे आणि त्याच्यावर परमिशन दिल्यावर जो ठराव आहे त्या ठरावामध्ये तफावत आहे. ठरावाची जे कॉपी आहे त्याच्यामध्ये 7 काही 7-7 काही असा आहे आणि त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये दुसऱ्या पेजवर आहे ते 8 आहे, त्याच्यामध्ये तफावत आहे. म्हणजे याचा अर्थ हे सगळं भोंगळ कारभार झालेला आहे. आणि 15पासून चालवत आहे त्याचं आम्ही बिलाचं हे दिलेलं आहे, त्याला दाखवलेलं आहे की कसं चालवत आहे म्हणून. मग जर समजा त्यांना जर मिळाली नाही आहे, त्यांना आपलं 2023मध्ये, आणि मी त्याच्यावर एक सदस्यांनी अर्ज पण केला होता की हा ठराव हे त्यांनी 2023ला आपलं बांधकाम परमिशन मागितली, त्याच्यानंतर कोणतंही बांधकाम केलं नाही, पहिलेच बांधकाम झालेलं आहे, याच्यावरून हे सिद्ध होते. आणि त्यांचे उत्तर मला आले नाही ना ठोस की बा ह्या या तारखेला बांधलेला आहे, असं बांधलेलं आहे, त्याचा कोणत्याच प्रकारचा पुरावा नाही आहे त्यांच्याकडे. माझं म्हणणं आहे त्यांचा पुरावा आणायचा, तोपर्यंत चौकशी करायची, तोपर्यंत शील लावायचा, शील लावून चौकशी करायची, हा माझा मुद्दा आहे.
हातगाव शिवारात
नाही तुम्ही, आम्ही ज्या विभागात राहतो तिथं पाण्याचाच पत्ता नाही 30-35 वर्षापासून, आणि पाणी कर म्हणून त्याचे म्हणजे रक्कम त्या पावतीमध्ये घर टॅक्समध्ये लावल्या जाते. हा केवढा मोठा भ्रष्टाचार आहे. पाणीच उपलब्ध नाही आहे, तुमचं नळ योजना नाही आहे, परंतु पाणीपट्टी कर त्याच्यामध्ये त्या पावतीमध्ये तुम्ही नमूद करून ते वसूल करून घेता, हा केवढा मोठा भ्रष्टाचार आहे. हे समजून घेण्यासारखं आहे जोगडे साहेब, अडाणी नाहीत लोक.
जनतेचे हे शब्द आता तुम्ही पाहूनच राहिले. हे टाले साहेब वार्ड नंबर 4मध्ये राहतात, पोलीस स्टेशन ग्रामीणच्या समोर राहतात आणि तुम्ही त्यांचं आता तुम्ही ऐकलेलंच आहे. म्हणून मला माहीत आहे की या ग्रामपंचायतमध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि या भ्रष्टाचाराचे उकल करण्याकरता चौकशी जिल्हा परिषद लेवलवरून लावायला पाहिजे, त्यावेळेस हा भ्रष्टाचार खुला होणार आहे. तोपर्यंत हे इकडून टोलमटाली मी आता पाहत आहो की 2,25,000 रुपयाचा एवढा मोठा भ्रष्टाचार झाला आणि तो सिद्ध झाला, सिद्ध होऊनही त्याच्यावर कारवाई होत नाही.
हा खूप मोठा मुद्दा आहे आणि गंभीर प्रश्न आहे. म्हणजे तळागाळातल्या लोकांना जो सुविधा मिळाल्या पाहिजे त्या सुविधा मिळत नाही, कारण की कराची चोरी होत आहे. त्या चोरीवर आळा बसवण्याचा प्रयत्न हे करत नाही.
पहा साहेब, पाणीपट्टी घ्या, याचा फोटो काढून दाखवा येईल ग्रामपंचायतले काही सोयरे नाहीत लागत आहे. पाणीपट्टी.
पाणीपट्टीवर काय विषय पा.
फोटो काढून घ्या. पाण्याचा पत्ता नाही आमच्या इकडे, नळही नाही द्यायचे, पण त्याच्यात पाणीपट्टी कर लावून दिलेला आहे. आम्ही भरतो विचार काय की भरतो आम्ही. आम्ही आता अडाणी म्हणून भरून राहिलो. आता कसं आहे, या ग्रामपंचायतचं जे सुरू आहे, जे आमचे जोगडे साहेब जे उपोषणाला बसलेले आहेत, खरोखरच या ग्रामपंचायतचा ढिसाळ कारभार आहे. बरेचशा ग्रामपंचायत पहा तुम्ही, आज नागपूरमध्ये जे.